नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल आपले काही मला काही क्वेश्चन असतील तर आपण पटापट विचारा. आपण आज हा अर्धा तासाचा लाईव्ह सेक्शन घेणार आहे, तर जेणेकरून लवकरात लवकर लाईव्ह यावे आणि जे काही आपले क्वेश्चन असतील लाडकी बहीण योजनेबद्दल ते आपण विचारण्याचा पटापट विचारण्याचा प्रयत्न करावा. लाडकी बहीण योजनेमध्ये आपले काहीही जरी प्रश्न असतील ते आपण लाईव्ह विचारून त्याबद्दल आपले आपल्याला ज्या शंका आहेत त्या आपण आमच्याशी लाईव्ह शेअर करू शकता, त्याचे आम्ही सांगू. नमस्कार मित्रांनो, मी वैभव, मी आपले एक सेतू केंद्र आहे, त्यातून आपण लाडकी बहीण योजनेचे भरपूर फॉर्म भरलेले आहेत. भरपूर लोकांना कस्टमरला आपले प्रॉब्लेम आलेले आहेत की <clears throat> form reject झालेले आहेत, काही काहींचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, त्यांना पण काही क्वेश्चन आहेत की अप्रूव्ह झाल्यानंतर त्यांना पुढे काय करायचं आहे. तर असे खूप सारे क्वेश्चन खूप साऱ्या लोकांच्या मनामध्ये आहेत. आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये खूप सारे लोक क्वेश्चन करत असतात, प्रश्न विचारत असतात, सर माझा हा प्रॉब्लेम झाला आहे, माझा सर हा कारण रिजेक्ट झाला आहे, तर त्या ठिकाणी काय करायचं. तर आपण असे लोकांना <clears throat> answer तर देतच आहोत, पण सर्वांना मेसेज करून किंवा कॉल केल्यानंतर सर्वांचं कॉल पिक करणं आपल्याला शक्य होत नाही. रोजचे जवळपास हजार एक तरी आपल्याला एक कॉल किंवा मेसेज येत आहेत. तर एवढं सगळ्यांना आपले जे सेंटर सोडून ते काम सोडून हे आपल्याला एवढं हँडल करता येत नाही. तर सकाळी मी नऊ ते साडेनऊ हे लाईव्ह सेक्शन दररोज घेत आहे. आजच नाही, खूप दिवसापासून हे सेक्शन चालू आहे. आज आपण जोडला असेल आमच्याशी तर आपल्याला सर्वप्रथम एक विनंती आहे की आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जे काही क्वेश्चन असतील, जे काही प्रश्न असतील लाडकी बहीण योजनेबद्दल ते कृपा करून पटापट विचारा, किंवा कारण की जास्त वेळ आपल्याला लाईव्ह घेता येणार नाही, टाइमची आपल्याला प्रॉब्लेम आहे. तर जे कोणी जॉईन झालेले असतात ते सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की हे लाईव्ह आपले रोजच चालू राहणार आहे आणि रोजच ऑनलाईन सर्व्हिसेसबद्दल लाईव्ह येऊन माहिती देणारा हा आपला महाराष्ट्रातला पहिला चॅनल आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, महाराष्ट्रातला पहिला चॅनल आहे जेणेकरून लाईव्ह येऊन आपल्याला माहिती येतो. सर्वांना आवाज येतोय का? जे जॉईन झाले त्यांना एक कृपा आहे लाईक करा, आवाज येत असला तर एक लाईक नक्की करा. तर आपले काही क्वेश्चन असतील लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा अजून काही क्वेश्चन असतील तर आमच्याशी शेअर करा, आम्ही त्याबद्दल आपणाला काय प्रोसेस करायची ते डिटेलमध्ये माहिती देऊ. तर मित्रांनो, आपण लाडकी बहीण योजनेचे ल जवळपास दोनशे ते तीनशे फॉर्म स्वतःहून भरलेले आहेत, त्यामुळे आपल्याला त्याबद्दल संपूर्ण माहिती कलेक्ट झालेली की काय पोझिशन असेल तर काय करायचे आहे. तर सर्वप्रथम कोणी प्रश्न केलेला आहे?
हा सर, तुम्हाला याबद्दल आपण व्हॉट्सअपवर बोलणं झालेलं आहे. तर तुम्ही फॉर्म ॲड्रेस चुकीचा भरल्यामुळं हा प्रॉब्लेम आलेला आहे. तर सरांना बघा एक प्रॉब्लेम आलेला आहे की त्यांनी फॉर्म भरताना जे आधार कार्डवरला ॲड्रेस आहे तो टाकला नव्हता, त्यांचं थोडंसं कन्फ्युजन झालं. तर खूप लोकांचे असे प्रॉब्लेम येतात की आधार कार्डवरला ॲड्रेस न टाकता पहिल्या टायमिंगला तिथं जन्म ठिकाण टाका असे ऑप्शन एक होता. तर खूप लोकांनी त्या ठिकाणी काय केलेले की आधार कार्डवरचा ॲड्रेस न टाकता जन्म ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणी जन्म झाला तो ठिकाण टाकले, तर तो फॉर्म रिजेक्ट, तसे प्रकारचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आले. तर कृपा करून रिजेक्ट जरी झाला असेल तरी आता सध्या तरी एडिटचं ऑप्शन तिथं आपल्याला दिसत नाहीये. तर एडिटचं ऑप्शन येण्यापर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे, काही पर्याय नाही. तर सर्वांनी एक लक्षात ठेवा, फॉर्म भरताना काही चुका झाल्या असतील तरी घाबरून जाण्याची काही कारण नाही, कारण की तुमचा फॉर्म बाद होत नाही. जोवर तुमचा फॉर्म परमनंटली परमनंटली हे केलं जात नाही, परमनंटली रिजेक्ट केला जात नाही, तोपर्यंत तुम्हाला फॉर्म जो आहे एडिट करण्याचा ऑप्शन शंभर टक्के येणार आहे. तर घाबरून जाण्याची काही कारण नाही आहे. आपल्याला काही दिवसात ॲपमध्ये सध्या टेक्निकल इश्यू असल्यामुळे एडिटचं ऑप्शन तिथं अवेलेबल होत नाही. जेव्हा ॲप अपडेट होईल, अपडेट झाल्यानंतर काही दिवसात एडिटचं ऑप्शन आपल्याला भेटून जाईल. सर्वांना जॉईन झाले त्यांना एक विनंती आहे की चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच रोज ऑनलाईन नऊ ते साडेनऊ ऑनलाईन विशेष महाराष्ट्रातला आपला पहिला पहिला असा चॅनल आहे की लाईव्ह ऑनलाईन जे योजना आहेत त्याविषयी तुम्हाला डिटेल माहिती देतो. असं त्याबद्दल योजनेबद्दल काही शंका असेल तर शंकांचे सुद्धा निरसन या आपण लाईव्ह सेक्शनद्वारे करत असतो. महाराष्ट्रात अजून कोणीही दुसरा असला चॅनल असा चॅनल काढला नाही जे तुमच्याशी लाईव्ह कॉन्टॅक्ट करेल आणि कोणत्याही योजनेबद्दल, लाडकी बहीण योजनाच नाही मित्रांनो, अजूनही कोणती योजना जर याबद्दल व्हिडिओ बनवायला लागला तर आपण पुढच्या सेक्शनमध्ये तेही व्हिडिओ क्लिअर कव्हर करणार, तेही विषय कव्हर करणार आहे. आणि जसेच की आता गॅसचा आहे तीन गॅस फ्रीमध्ये, त्याची काय प्रोसेस करायची आहे तेही व्हिडिओ आपल्या नेक्स्ट सेक्शनमध्ये चालू होतील. वयोश्रीचं काय प्रोसेस आहे हेही नेक्स्ट सेक्शनमध्ये लाईव्हमध्ये आपण हे डिटेल सर्व घेणार आहेत. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जास्त वेळ लाईव्ह घेऊ शकत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. आपला शॉप पण शॉपला पण जावं लागते, शॉप आहे आपले, त्यामुळं आपले सरकार सेवा केंद्र असल्यामुळे आपण शॉपला जा जाऊन व्हिडिओ बनवू शकत नाही, लाईव्ह सेक्शन घेऊ शकत नाही. तो मग शॉपला जाण्या अगोदरच काय वेळ असतो त्यामध्ये आपण लाईव्ह घेत असतो. तर सर्वांनी लाईव्ह आल्या असतील तर लाईक एक नक्की करा. सर्वांना व्यवस्थित आवाज येत असेल तर लाईक नक्की करा. आणि जे काही आपले क्वेश्चन असतात ते क्वेश्चन विचारा पटापट, जास्त वेळ नाही मित्रांनो आपल्याकडे लाईव्ह बोलण्यासाठी.
खूप महत्वा <clears throat> sorry खूप महत्त्वाची एक गोष्ट आहे मित्रांनो की खूप लोकांनी फॉर्म भरले आहेत. फॉर्म भरल्यानंतर त्यांचे फॉर्म अप्रूव्ह पण झाले आहेत. पण अप्रूव्ह झाल्यानंतर त्यांना एक गोष्ट करणे खूप इम्पॉर्टंट आहे की त्यांचे आधार सीडिंग स्टेटस, आधारला कोणते बँक लिंक आहे हे चेक करणे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की ज्या लोकांचे आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असणार आहे, sorry Aadhaar bank seeding status active असणार आहे, त्याच लोकांना हे जे पेमेंट डीबीटीच्या मार्फत म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर ह्या मार्फत जे पेमेंट होणार आहे त्याच लोकांना भेटणार आहे ज्यांचे Aadhaar seeding bank seeding status active असणार आहे. काही काहींचे आधार बँक सीडिंग ज्यांचे जुने बँक अकाउंट आहेत ना त्यांचे खूप लोकांना माझ्याकडे येत आहेत बँक स्टेटमेंट चेक करण्यासाठी. तर खूप स्टेटस चेक करण्यासाठी खूप लोकांचे जे आधार बँक सीडिंग स्टेटस आहे ना ते इनॲक्टिवेट झाले. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की आपले आधार बँक सीडिंग स्टेटस जर इनॲक्टिवेट असेल ते तुम्ही ॲक्टिव्ह करून <clears throat> active करून घ्या. कारण की आधार सीडिंगद्वारे पैसे भेटणार असल्यामुळे ते कसे करायचे, चेक कसे करायचे ह्याबद्दल व्हिडिओ आपला थोड्याच वेळात अपलोड होणार आहे. त्याबद्दल आपली तयारी चालू आहे व्हिडिओ अपलोड करण्याची. तर तो तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. बरोबरच तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की आपलं आधार सीडिंग कोणत्या बँकेला लिंक आहे, ते बँक अकाउंट चालू आहे का नाही हे पण तुम्ही लक्षात ठेवा. हां, जर तुम्ही पहिल्यांदा पहिला अगोदर एकदा एडिट फॉर्म केला असेल तर खूप लोकांचे असं झाले की मी पहिल्यांदा एडिट फॉर्म केला तर मी फॉर्म पुन्हा एडिट करू शकतो. अशा शंका आहेत की मला फॉर्म पुन्हा एडिट करता येईल का? जर तुम्ही पहिल्यांदा पहिला कधी एकदा फॉर्म एडिट केला, भरल्या टाइमला जर चूक झाली असेल, एडिट केला असेल, तुम्हाला रिजेक्ट झाल्यानंतर होऊ नका, कुणीही काही घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्हाला फॉर्म एडिट करता ऑप्शन भेटणार आहे, काही विषय नाही आहे. तर एडिट करण्यासाठी खूप लोक उतावळे झाले आहेत की केव्हा एडिट ऑप्शन येईल, केव्हा जे कमेंट येत आहेत ना त्यातील निम्मे कमेंट ह्या ह्या गोष्टीचे आहेत की सर फॉर्म ॲप अपडेट होईल, ॲप अपडेट झाल्यानंतर एडिट ॲपचा फॉर्म करण्याचा ऑप्शन येईल. हां, जर आपल्या आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ वेगळी असेल आणि आपल्या स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर डेट ऑफ बर्थ वेगळी असेल तर तुम्ही आधार कार्डवरली डेट ऑफ बर्थ टाका. कारण की खूप लोकांचे प्रॉब्लेम आलेले आहेत की आधार कार्डवर त्यांची वेगळी डेट ऑफ बर्थ आहे आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर त्यांची वेगळी डेट ऑफ बर्थ आहे. मी स्वतः मी स्वतः जे फॉर्म अपलोड केले आहेत, जे फॉर्म भरलेले आहेत त्यामध्ये मी स्वतःहून आधार कार्डची डेट ऑफ बर्थ टाकलेली आहे आणि खूप सगळेच फॉर्म माझे अपलोड झालेले आहेत. आणि.
मी कोणत्याही लिव्हिंगची डेट ऑफ बर्थ टाकलेली नाही. तर कृपा करून तुम्ही आधार कार्डची डेट ऑफ बर्थ टाका, स्कूल लिव्हिंगची डेट ऑफ बर्थ टाकू नका. फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस जास्त आहेत जर तुम्ही स्कूल लिव्हिंगची डेट ऑफ बर्थ टाकली. आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ आहे ते वेगळेच आहे आणि स्कूल लिव्हिंगवर वेगळेच आहे. तर कृपा करून आधार कार्डवरील तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकावी. <clears throat> अजून कोणाचे काही क्वेश्चन असतात तर विचारून घ्यावा घ्या. आपण थोडाच वेळ लाईव्ह आहे, तर लाईव्ह आहे, आपण रोज लाईव्ह राहणार आहोत. तर ल जे येता पाहत आहात व्हिडिओ त्यांना लाईक करावे असे विनंती. आपला महाराष्ट्रातला असा प्रथम चॅनल आहे जो लाईव्ह येऊन ऑनलाईन सर्व्हिसबद्दल माहिती देतो आहे आणि पुढेही देत राहणार. आपण रोज सकाळी नऊ वाजता लाईव्ह येऊन आपणास माहिती शेअर करणार आहे. हां, हमीपत्रामुळेही खूप लोकांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. तर हमीपत्रामुळे जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर त्याचे महत्त्वाचे कारण असे आहे मित्रांनो की हमीपत्र तुम्ही भरणार आणि त्या बॉक्समध्ये टिक मार्क केलेले नाही, तर टिक मार्क केलेले नाही. काही काहींना असा विषय येतो की टिक मार्क केलेले आहे पण सर्व फॉर्मला हमीपत्रावर जे सर्व बॉक्स आहेत त्या सर्व बॉक्समध्ये टिक मार्क करायचे. काही काहींनी काय ठरवलं आहे की आमच्या आमच्याबद्दल हा कॉलम नाही, आम्ही तसा सोडतो, तसं नाही चालणार. तुमच्या तुमचं तुम्हाला वाटत असेल की हा आमच्याबद्दल नाही कॉलम, तुम्हाला तो कॉलम सुद्धा टिक करायचा आहे. असंच म्हणून चालणार नाही की हे सोडून मी करते टिक, ते सोडून मी करते टिक, तसं नाही चालणार. आपल्या सर्व जे बॉक्स आहेत त्यामध्ये टिक करायचे करण्यात आलेले पाहिजे. त्यानंतर खाली एक छोटासा बॉक्स आहे की आपली आपण परवानगी देत आहे की तुमचे आधार डिटेल त्यांनी यूज करावे, तर त्या बॉक्सला पण टिक केलेले करणे गरजेचं आहे. हे महत्त्वाचे ठेवा. जर कोणाचा हमीपत्रासाठी फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर त्यांनी पुन्हा हमीपत्र अपलोड करावे कृपा करून. हां, इन्कम सर काही मी काय सांगतो मॅडम, तुम्ही काही जरी केलं असेल तरी तुम्हाला सर्व बॉक्समध्ये टिक मार्क करायचे आहे. तुमचे काही रिझन असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला सर्व बॉक्समध्ये टिक मार्क करणे गरजेचे आहे. काही प्रॉब्लेम असू द्या, काही विषय होत नाही. हां, कसं आहे माहिती आहे का, सर्व बॉक्सला टिक मार्क केले तरच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होणार आहे. एक बॉक्स, टू बॉक्स काही विषय नाही, तुम्ही सर्वचे सर्व बॉक्स लक्षात ठेवा, सर्वचे सर्व बॉक्स टिक मार्क करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.
सर्टिफिकेट नाही, झेरॉक्स आहे, मी ते अपलोड केलं तर? हा चालेल ना. स्कूल लिव्हिंग लिव्हिंग सर्टिफिकेटचं झेरॉक्स जरी असेल तर अपलोड केलं तर चालेल ना. आता सर्वांच्याकडेच ओरिजिनल थोडे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, सर्वांनी झेरॉक्सच अपलोड केले आहेत. तुमच्याकडे जर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट ओरिजिनल नसेल, त्याच्याकडे एखाद <clears throat> त्याची एखादी तुमच्याकडे प्रिंट असेल, झेरॉक्स प्रिंट असेल, ते तुम्ही अपलोड करू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये फोटो जरी असेल ना, तो जरी तुम्ही अपलोड केला तरी अपलोड फॉर्म हे अप्रूव्ह होतात. त्यांना फक्त तुमचे डिटेल पाहिजे, तुमचं ओरिजिनल आहे हे लक्षात येतं त्यांना लगेच. त्यामुळे तुम्ही <clears throat> तुमच्याकडे एखादी झेरॉक्स असेल तरी ते अपलोड करा, काही प्रॉब्लेम येणार नाही, फॉर्म अप्रूव्ह होऊन जाईल. चॅनलला जे पण आपल्या जुळत आहेत, जे पण आपल्याला लाईक करत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर जे आपल्याशी जोडत आहेत त्यांना एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक केलं तरच आम्हाला प्रोत्साहन भेटतं की आम्ही असे रोज व्हिडिओ बनवून आपणाला जे आपल्या मनामध्ये शंका असतात, खूप साऱ्या लोकांमध्ये प्रश्न असते, सामान्य लोकांना कळत नाही का की आपण फॉर्म भरलाय तो बरोबर आहे का चुकीचा आहे. तर आम आमचे ते रोजचंच काम आहे. आमचे सेतू केंद्र असल्यामुळे त्यामध्ये आपण रोज त्या विषयावर ते विषय आम्ही रोज हाताळलेले असतात की कोणत्या प्रॉब्लेम येत आहे लोकांना, काही काहींचे डॉक्युमेंटमध्ये काय प्रॉब्लेम आहे. तर जुडल्यानंतर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असे रोज नऊ वाजता सेक्शन घेणार आहेत. नऊ ते साधारण अर्धा तासाचं जे सेक्शन राहणार आहे, जास्त वेळ घेता येणार नाही आपल्याला, पण ते रोज सेक्शन अटेंड करण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे ना. आणि व्हिडिओला लाईक करत असेल तर आम्हाला मोटिवेट भेटतो ना की उद्या पण आपल्याला उद्या उद्या पण आपल्याला व्हिडिओ बनवावा लागेल, कारण की आपले प्रेक्षक आपली वाट पाहत आहेत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा जे कोणी बी जोडलेले आहेत त्यांनी. खूप लोकांचे प्रॉब्लेम आहेत दादा की एडिट ऑप्शन येत नाहीये, तर फॉर्म पुन्हा भरता येणार नाही, लक्षात ठेवा. खूप म्हणजे खूपच लोक असे विचारतायत की सर आता ॲप तर बंद झालेलं आहे, एडिट ऑप्शन तर येत नाही, तर आम्ही पोर्टलवरून फॉर्म भरू का? तर शक्य नाही ना ते, लक्षात घ्या. तुम्ही तुमचे आधार डिटेल तुम्ही त्या पोर्टलमध्ये टाकलेले आहेत, तुम्ही जर सॉरी ॲपमध्ये टाकलेले आहेत फॉर्म भर भरता टायमिंगला, तर तुम्ही पोर्टलवरून कसा फॉर्म भरू शकता? ही सिम्पलशी गोष्ट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तुम्ही एक ठिकाणी फॉर्म भरला पोर्टलवर तर सॉरी ॲपवर, तर पोर्टलवर फॉर्म तुम्हाला भरणा भरता येणं शक्यच होणार नाही. तुमचं आधार डिटेल असल्यामुळे पोर्टलवर तुमचे ते दाखवणार, मॅप करणार की हे फॉर्म पहिल्यापासूनच भरलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता फक्त एडिट ऑप्शन येण्याची वाट बघा, त्यापेक्षा दुसरे काही करू शकत नाही तुम्ही. आणि लवकरात लवकर एडिट ऑप्शन येईल, काही विषय नाही, कारण की खूप लोकांचे प्रॉब्लेम आहेत ते, खूप म्हणजे खूपच लोकांचे प्रॉब्लेम आहेत.
हां, सांगितलं या क्वेश्चनबद्दल आपण बोललेलो आहे की आधार कार्डवर लिव्हिंग सर्टिफिकेटवर डेट ऑफ बर्थ वेगळी असेल तर तुम्ही आधार कार्डवरली डेट ऑफ बर्थ टाकू शकता. हां, त्याला पर्याय <clears throat> समजून घ्या मित्रांनो की त्याला पर्याय काहीच नाही. एडिट ऑप्शन जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत, किंवा ते पोर्टलवर तुमचे जुने फॉर्म अपडेट करण्याचा ऑप्शन जो जोपर्यंत अपडेट करत नाही ना, अजून पोर्टलवर तसा कोणता ऑप्शन अवेलेबल नाही ना आपल्यासाठी. आणि पोर्टल पोर्टल म्हणजे ॲपपेक्षा बकवास आहे ना ते. पोर्टल दिवसभर ते मेंटेनन्समध्येच राहते आणि रात्री फॉर्म भरायचे म्हटलं तर ते अंडर मेंटेनन्समध्ये जाते. खूप लोकांना प्रॉब्लेम फॉर्म भरण्यामध्ये. ते ॲपमध्ये तरी फॉर्म सबमिट होत होते, पण आता पोर्टलवर ते आधार कार्डचे ओ टी पी येत नाही, सर्व्हर डाऊन सांगते. पोर्टलवरून फॉर्म भरणे ॲपमध्ये फॉर्म भरण्यापेक्षा खूप कठीण होऊन बसलेले आहे. हा एडिटचं ऑप्शन येणार, शंभर टक्के येणार. मी गॅरंटी देतो शंभर टक्के एडिटचं ऑप्शन येणार, कारण की जवळजवळ तीस ते चाळीस टक्के लोकांचे फॉर्म हे एडिटमध्ये आहेत, ज्यांना एडिटचं ऑप्शन अवेलेबल नाही. तुम्ही एकटे नाही हे लक्षात ठेवा. खूप लोके लोक भीतात की आमचा फॉर्म एडिट करा एडिट करायचा तर आहे, त्यांनी एडिट करायला तर सांगितलंय पण एडिटचं ऑप्शनच नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, भिण्याचे अजिबात कारण नाही की तुम्ही एकटे नाहीत असात की तुम्हाला हा मेसेज रिजेक्ट केला आहे, डिसअप्रूव्ह केला आहे. जवळजवळ चाळीस टक्के लोक आहेत की त्यांचा फॉर्म रिजेक्ट केला आहे. खूप लोकांचा फॉर्म रिजेक्ट आहेत. हा, जर तुम्ही कोणती, हा एक लक्षात ठेवा, जर तुम्ही कोणती योजना घेत असाल, आता <clears throat> P M किसान वगैरे ती योजना घेत असाल तर त्यांनी पाठीमागे आपल्याला सांगितले होते की तुम्हाला ते योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचे ऑनलाईन फॉर्म भरण्यात प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरा, अंगणवाडी सेविकेकडे तुमचे ऑफलाईन डॉक्युमेंट जमा करा, तुमचे जे ऑनलाईन प्रोसेस ऑलरेडी झालेले असते. तसेच तुम्ही दुसरं कोणताही ऑनलाईन योजनेचा फायदा घेत असेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळेल. अजून तरी सांगण्यात नाही आले की खूप साऱ्या लोकांना, खूप सारे ही महत्त्वाचा विषय, खूप कन्फ्युजनचा विषय आहे. <clears throat> मित्रांनो लक्षात ठेवा की आम्ही एखादा दुसऱ्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर काही ठिकाणी असं बी सांग असे पण सांगण्यात आलेले आहे त्यांच्याद्वारे, असे पण ट्विट आलेले आहेत गव्हर्नमेंटद्वारे की हा ह्या लोकांना पात्र नाही करण्यात येणार. आणि पहिल्यांदा जे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले होते की ज्यांना जे दुसऱ्या योजनेचे लाभ घेत आहेत, जसे की पीएम पीएम किसान व इतर योजना, तर यांना पण ह्या योजनेमध्ये आपण सामील करून घेणार आहे. तर अजून ह्याबद्दलचा फिक्स निर्णय झालेला नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. आपण फॉर्म भरून टाका, फॉर्म भरण्याचे काही विषय नाही.
फॉर्म अप्रूव्हल होतील अशी माझा प्रश्न आहे. मी स्वतः भरलेले फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, तर काही भिण्याचं कारण नाही, तुम्ही फॉर्म बिनधास्त भरून टाका. हां, हमीपत्रावर डेट ज्या दिवशी हमीपत्र अपलोड करतात त्या दिवशी डेट टाका ना तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. हमीपत्रावर काय पहिली फॉर्म भरल्याच्या टायमिंगची डेट टाकायची काहीच गरज नाही, कारण की तुम्ही फॉर्म त्यांना पण माहिती आहे ना पुढे समोर तुम्ही फॉर्म एडिट केले आहे आणि तुम्ही फॉर्म आजच हमीपत्र आजच अपलोड केले आहे, त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही हमीपत्र अपलोड करता त्या दिवशी डेट त्या हमीपत्रावर टाकावी. तर जे कोणीही जोडलेले आहेत आपल्याही चॅनलला सबस्क्राईब करा. एक दोन मिनिटं लाईव्ह आहोत आपण, त्यानंतर आपण डिस्कंटिन्यू करणार आहोत कारण की आपले दुसरी कामे असल्यामुळं. तर काही क्वेश्चन असतील आपले तर पटापट आपले क्वेश्चन घे विचारावेत, ज्याचे मी आन्सर देण्याचा प्रयत्न प्रयत्न नक्की करेन, प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करा. आपला महाराष्ट्रातला असा पहिला यूट्यूब चॅनल आहे ज्यातून आपण लाईव्ह, खूप सारे लोक यूट्यूबवर लाईव्ह येतात, नको ते विषय घेतात, पण आपला असा पहिला यूट्यूब चॅनल लाईव्ह जे तुमच्या भल्याचे, जे तुमच्या हिताचे प्रश्न घेऊन लाईव्ह तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे. तर चॅनलला जोडले गेले असताल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, कारण की असेच आपण लाईव्ह सेक्शन रोज घेणार आहेत आणि तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहेत. विषय हाच नाही, खूप सारे विषय असणार आहेत जेणेकरून आपल्याला लाईव्ह खूप लोकांना प्रॉब्लेम असतो, काहीच कळत नाही. कोण जरी गव्हर्नमेंटच्या सेतूमध्ये गेलं, कुठं जरी गेलं तर ते तुम्हाला उत्तर हे पण व्यवस्थित देत नाहीत. तर आपण त्याविषयी समाधान घेऊन आलेलो आहे. लक्षात ठेवा की काही प्रॉब्लेम असतील तुमचे ऑनलाईन काही प्रॉब्लेम येत असतील दुसऱ्या योजनेमध्ये, पी एम किसान योजनेमध्ये, दुसरी कोणतीही योजना असेल, ते आपण प्रत्येक सेक्शनमध्ये एक योजनेविषयी किंवा काही दिवस एक एक योजनेविषयी लाईव्ह घेऊन त्याविषयी डिटेलमध्ये माहिती आपण पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जो कोणी लाईव्ह जोडला असेल त्यांनी व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्याबद्दल केल्याने आम्हाला प्रोत्साहन येते की आम्ही रोज असेच व्हिडिओ बनवून आपणाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. हा, दुसरा कोणत्याही योजनेचा लाभ घेता असला तरी फॉर्म भरा. खूप सारे फॉर्म अप्रूव्ह होत आहेत. मी पर्सनली फॉर्म भरलेले अप्रूव्ह झाले आहेत. आता दुसऱ्यांचं तर नाही सांगू शकत मी की कोणी भरला कोणी अप्रूव्ह झाला, पण मी स्वतः पर्सनली फॉर्म भरलेले पी एम किसानचे किंवा दुसरे कोणत्या गव्हर्नमेंट योजनेचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत. जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या योजनेचे लाभ घेत असाल तर बिंदास बिंदास फॉर्म भरा, किंवा भरला असाल तर अप्रूव्हल होईल, काही प्रॉब्लेम नाही.
तर लाईव्ह जुडल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा चॅनलला, चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करत जा. हा व्हिडिओची लिंक ज्यांना कोणाला गरज आहे, ज्यांना कोणाला ह्या विषयाबद्दल माहिती हवी त्या लोकांना ही लिंक शेअर करा. तुम्ही व्हिडिओची लिंक आपल्या खाली असते, ती लिंक कॉपी करायची, व्हॉट्सअपला शेअर करायची, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. आणि त्यांच्या मनातीलही खूप आपले असे संबंधातील लोक असतात, नातेवाईक असतात, ज्यांना एक क्वेश्चन असतात की त्यांना ते तुम्हाला विचारत असतात, पण आमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट झाल्यानंतर आम्ही त्यांना डायरेक्ट सोल्युशन देऊ शकतो की काय तुमचा प्रॉब्लेम, ऑनलाईन विषयावर आम्हाला हा हा प्रॉब्लेम येतोय, तर आम्ही डायरेक्ट त्यांना गाईड करू शकतो. तर तुम त्यासाठी तुम्ही ही व्हिडिओची लिंक कॉपी करा, त्यांना व्हॉट्सअपला शेअर करा, जेणे ते तेही लाईव्ह राहतील. तर आज आपण येथेच थांबतोय. उद्या ह्या नऊ वाजता आपण लाईव्ह येणार आहे पुन्हा ह्याच विषयावर थोडीशी अजून डिटेलमध्ये जानकारी देण्यासाठी. तर आज इथेच थांबतोय, धन्यवाद.